महिलांनी ब्रँड अँबेसेडर म्हणून काम करावे: डॉ. चेतन जाधव. शिक्षण विभागाअंतर्गत गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव. देशाच्या प्रगतीसाठी महिलांची शैक्षणिक प्रगती गरजेची असल्याचं नवभारत साक्षरता अभियानाअंतर्गत मागील 2 वर्षांपासून प्रथम फाउंडेशनच्या सौजन्याने सुरू असलेल्या नई किरण उपक्रम प्रभावी पद्धतीने राबवण्यासाठी नई किरण मार्गदर्शक प्रगती शिंदे मॅडम यांचा सिंहाचा वाटा आहे. शिंदे मॅडम यांचं काम अत्यंत प्रशंसनीय आहे. यासाठी बचत गट, अंगणवाडी सेविका, स्वयंपाकीण, मदतनीस आदी महिलांना या नई किरण या शैक्षणिक उपक्रमात ब्रँड अँबेसेडर म्हणून काम करण्याचं आवाहन पंचायत समिती भिवापूरचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी माननीय डॉक्टर चेतन जाधव यांनी केलंय. ते पंचायत समिती भिवापूर येथील सभागृहात दिनांक 26 मे रोजी सोमवारला आयोजित 10वी 12वी गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी गुणगौरव समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी विचार मंचावर पंचायत समिती भिवापूरचे सहाय्यक गटविकास अधिकारी माननीय विजय जिडगिलवार, गटशिक्षण अधिकारी माननीय संतोष सोनटक्के, प्रकल्प अधिकारी माननीय रवींद्र शेंडे, नई किरण मार्गदर्शक प्रगती शिंदे मॅडम, तालुका वैद्यकीय अधिकारी माननीय डॉक्टर प्रवीण राऊत, तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष माननीय वराडे, केंद्रप्रमुख नक्षिने सर, केंद्रप्रमुख पिल्लेवान सर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. माननीय डॉक्टर चेतन जाधव पुढे म्हणाले की यावर्षी इयत्ता 10वी व 12वीची टक्केवारी मागील 2 वर्षांच्या तुलनेने वाढली असून या पाठीमागे शिक्षण विभागाच्या टीमचं श्रेय असून अथक मेहनत घेतल्याने शक्य झाल्याचं म्हणाले आणि पुढील वर्षी देखील यावर्षीची 97 टक्केवारी पुढील वर्षी 100% देण्याचा आटोकाट प्रयत्न निश्चितच केला जाईल. यासाठी जास्तीत जास्त महिला इयत्ता 10वी उत्तीर्ण झाल्यास समाजातील निरक्षरतेचा कलंक पुसला जाईल. यासाठी महिलांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चित्रपट बघून इतरांना प्रोत्साहित करून आत्मनिर्भर होण्याची गरज असल्याचं मत प्रतिपादित केलंय. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक क्रांतीची दैवत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पुष्पमाला तथा दीपप्रज्वलन करून पूजन अर्चन करण्यात आले. मंचावरील समस्त मान्यवरांचं सुमधुर अशा प्रेरणादायी शब्द सुमनाने तथा पुष्पगुच्छाद्वारे स्वागत करण्यात आले. यावेळी सभागृहात तालुक्यातील सरपंच, 10वी गुणवत्ता प्राप्त उत्तीर्ण अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, मदतनीस, स्वयंपाकीण महिला, 10वी 12वी शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2025ला प्रावीण्य क्षेत्रातील गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी मागील 2 वर्षांपासून कार्यान्वित असलेला नई किरण उपक्रमाअंतर्गत शैक्षणिक संधी मार्च 2025च्या शालांत प्रमाणपत्र परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या जवळपास 250 महिला विद्यार्थिनी तथा तालुक्यातील 22 शाळांमधून प्रावीण्य श्रेणीतील प्रथम स्थानावर अव्वल ठरणाऱ्या गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी विद्यार्थिनींचा पंचायत समिती भिवापूर येथील कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी माननीय डॉक्टर चेतन जाधव साहेब, कर्तव्यदक्ष गट शिक्षण अधिकारी माननीय संतोष सोनटक्के साहेब यांच्या हस्ते पुष्पगुच्छ तथा प्रशस्ती प्रमाणपत्र देऊन गुणगौरव करण्यात आले आणि पुढील भावी वाटचालीसाठी मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. या गुणवत्ता प्राप्त सत्कार मूर्ती विद्यार्थ्यांमध्ये तालुक्यातून प्रथम गुणवत्ता प्राप्त विद्यार्थिनी कुमारी धनश्री विजय घुमे, तालुक्यातून द्वितीय कुमारी श्रेया सुनील वंजारे तथा तालुक्यातील तृतीय क्रमांकावर चहल दिगंबर नागपुरे हे सर्व विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम कॉन्व्हेंट स्कूल भिवापूर येथील असून प्रियंवदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय साले शहरी येथील प्रथम क्रमांकाचे मानकरी कुमारी समीक्षा गणेश डांगरे, कुमारी तनुश्री प्रकाश मेश्राम, कुमारी क्षितिजा मुद्दमवार, कुमारी सानिया येवले, कुमारी दिव्या धोटे, प्रथमेश वाघ, कुमारी चेतना संजय गांधी, कुमारी राजेश्वरी सुजल नेता, कुमारी आसावरी चांभारे, कुमारी पायल गोहणे, कुमारी अंजली मानकर, कुमारी प्रगती सुटे, कुमारी सोनाली बुरांडे, कुमारी दिव्यानी अंभोरे, आर्यन पाटील, कुणाल दिघोरे, हिमांशू नारनवरे, कुमारी सुप्रिया बरबटकर, श्रेयश खडसे, कुमारी शिवानी मेश्राम, शंतनू फाले आदी 28 प्रावीण्य श्रेणीतून शालेय स्तरावर प्रथम स्थान पटकावणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सहभाग मोठ्या प्रामुख्याने होता. या सर्वांना प्रशस्तीपत्र, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छद्वारे मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. तसेच विशेष बाब म्हणून उल्लेखनीय काम करणारे प्रगती शिंदे मॅडम यांचा गटविकास अधिकारी माननीय डॉक्टर चेतन जाधव यांच्या हस्ते नई किरण उपक्रमातून उल्लेखनीय कामगिरी केल्याबाबत शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाच्या निमित्ताने गट शिक्षण अधिकारी संतोष सोनटक्के साहेब आपल्या प्रास्ताविकेत म्हणाले की, नई किरण उपक्रम हा वयोगट 18 ते 65व्या साठी असून इयत्ता पाचवी प्रवेश व नंतर 17 नंबर फॉर्म भरून 10वीच्या बोर्ड परीक्षेतून उत्तीर्ण होऊन ग्रामीण भागातील जास्तीत जास्त महिलांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे हा प्रायोजन असून महिलांनी यासाठी प्रवृत्त करणे, त्यांचे शैक्षणिक आर्थिक सबलीकरण करणे, स्वयंप्रेरणेने इतरांना समुपदेशन करण्याचं आवाहन करून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यालयांचं अभिनंदन केले तथा सत्कार प्राप्त विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भिवापूर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी माननीय सोनटक्के साहेब, संतोष सोनटक्के साहेब तथा सूत्रसंचालक व आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी ऋग्वेद भांडारकर सर यांनी केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी भिवापूर पंचायत समिती शिक्षण विभागातील इतर सर्व केंद्रप्रमुख कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.